सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. गावामधीलच एका मित्रांनी सरपंच संतोष देशमुख यांचा घात केला. ज्या दिवशी म्हणजे नऊ डिसेंबरला सरपंचाची हत्या झालती त्या दिवसापासून गावातील एका व्यक्तीचं कनेक्शन होतं आणि तो सरपंच देशमुख यांचा मित्र होता. त्यानेच मारेकऱ्यांना सरपंचाबद्दल माहिती दिली होती. नेमका हा व्यक्ती कोण आणि त्याने कशा प्रकारे माहिती दिली होती, चला सविस्तर पाहू. बीडच्या केज तालुक्यामधील मस्साजोग गाव आणि याच गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची चर्चा होऊ लागली. पण या अगोदर अनेक वेळा मस्साजोग गावाचं नाव बातम्यामध्ये आलं होतं आणि ते फक्त सरपंच देशमुख यांच्यामुळे. बातम्या याच्या गावाला पुरस्कार मिळाल्याच्या, बातम्या यायच्या त्या गावामध्ये बदल झाल्याच्या, बातम्या यायच्या त्या संतोष देशमुख यांच्या लोकप्रियतेच्या. कारण की मस्साजोग गावाचं चित्र बदलण्याचं पूर्ण क्रेडिट संतोष देशमुख यांनाच दिलं गेलं आणि आत्ताही मस्साजोग गावामध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं नाव गाजतंय, पण त्यांना न्याय मिळण्यासाठी. सरपंचाची हत्या झाल्यानंतर आरोपी फरार झाले, त्यांचा शोध घेतला. काही जणांना अगोदरच ताब्यात घेतलं होतं, तर काही जणांना आत्ता दोन दिवसा अगोदर ताब्यात घेतलं. आत्तापर्यंत या हत्येमध्ये फक्त सात जणांचीच नावं होती. ती नावं म्हणजे sudarshan ghule, Krishna Andhale, Sudhir Sangle, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे आणि विष्णू चाटे. पण आता सरपंचाच्या हत्यामध्ये आणखीन एक नाव जोडलं गेलंय. असं एक नाव जो सरपंच संतोष देशमुख यांचा मित्र होता, तोच मित्र त्यांच्या अंत्यविधीला देखील आला होता. एवढंच नाही तर देशमुखांना न्याय मिळावा यासाठी झालेल्या आंदोलनामध्ये तो सहभागी झाला होता. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे siddharth sonawane आणि त्याचं काम होतं ज्या लोकांनी सरपंचाचं अपहरण केलं होतं त्यांना वेळेवरती सरपंचाबद्दल टीप देणं. सोनवणेने आरोपींना नेमकं कोणती टीप दिली होती आणि इतके दिवस होऊन देखील सोनवणेचं नाव या हत्येमध्ये कसं काय आलं नाही? नऊ डिसेंबरला संतोष देशमुख केजवरून मस्साजोगकडे येत असताना त्यांची मध्ये गाडी अडवली, त्यांचं अपहरण केलं आणि त्यांची निर्घृणपणे हत्या केली. नंतर पूर्ण मस्साजोग गावामधील लोकांनी आंदोलन केलं. एवढंच नाही तर जिल्ह्यातील आणि राज्यातील बरेचसे लोकप्रतिनिधी संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी पुढे आले. सर्व लोक एकत्र येण्याचं मुख्य कारण होतं सरपंच संतोष देशमुख यांनी गावासाठी केलेलं काम आणि त्यांचा मनमिळाऊ स्वभाव. संतोष देशमुख यांचं मूळ गाव हे बार्शी तालुक्यामधील मस्साजोग हे त्यांच्या मामाचं गाव. मस्साजोगमध्ये त्यांना त्यांच्या आजोबांनी आणलं आणि तिथेच वाढले. पुढे जाऊन समाजसेवक म्हणून त्यांची ओळख झाली. लोकांच्या हाकेला धावून जाणारे संतोष अण्णा अशी ओळख झाली. संतोष देशमुख हे तीन वेळेस सरपंच म्हणून निवडून आले. सर्वात पहिल्यांदा ते जनतेमधून सरपंच झाले. त्यानंतर सदस्यामधूनही त्यांची सरपंचपदी निवड झाली आणि पुन्हा तिसऱ्यांदा जनतेमधून ते सरपंच झाले. देशमुख सरपंच असताना गावामध्ये झाड लावणं ते स्वच्छता ठेवणं याबाबत गावाला दीड कोटी रुपयाचं बक्षीस देखील मिळालं होतं. आदर्श गाव म्हणून मस्साजोगचं नाव चर्चेत येऊ लागलं होतं. तसेच संतोष देशमुख यांची आजूबाजूच्या गावामध्ये गुणगान गायले जायचे. त्यामुळेच तर त्यांच्या हत्येनंतर बीडमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्या न्यायासाठी लोकांनी आंदोलन केलं होतं. मस्साजोगसह आजूबाजूचे गाव सर्व एकत्र आले, कारण की संतोष देशमुख सर्वांसंगे कनेक्ट होते. पण याच गावामधील एका जवळच्या व्यक्तीने त्यांच्या ठाव ठिकाणाची माहिती आरोपींना दिली. बीडमधील गुन्हे शाखेच्या पथकाने शनिवारी siddharth sonawane याला कल्याणमधून ताब्यात घेतलं. siddharth sonawane याने santosh deshmukh यांचं अपहरण होण्याअगोदर त्यांच्या लोकेशनची माहिती आरोपींना दिली होती. नऊ तारखेला जेव्हा संतोष देशमुख मस्साजोगकडे येत होते तेव्हा सोनवणेनेच सुदर्शन घुलेला फोन करून सरपंचाबद्दल माहिती दिली होती. एवढंच नाही तर देशमुख यांच्या अंत्यविधीला हा siddharth sonawane उपस्थित होता. त्यानंतर न्यायासाठी आंदोलनामध्ये देखील सहभागी झाला होता. काही माध्यमांच्या माहितीनुसार siddharth sonawane हा सरपंच संतोष देशमुख यांच्या जवळचा मित्र होता. त्यामुळे त्याच्यावरती संशय घेण्याचं कोणतंच कारण नव्हतं. म्हणूनच तर तो सरपंचांच्या अंत्यविधीला आणि न्यायासाठी आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. आणि यानंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्रभरामधून सरपंच यांना न्याय मिळण्यासाठी आंदोलन केले गेले. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या घटनेचा तपास घेण्यासाठी स्पेशल टीम पाठवली. सरपंचाच्या हत्येचा तपास घेत असताना पोलिसांना एक माहिती मिळाली. जेव्हा संतोष देशमुख हे केजला गेले होते तेव्हा त्यांच्या लोकेशनची माहिती कोणीतरी जवळच्याच व्यक्तीने दिली होती. ज्याने लोकेशन दिलंय त्याचा पोलीस तपास घेत आहे हे समजताच siddharth sonawane हा मस्साजोगमधून गायब झाला. सरपंचाची हत्या झाल्यानंतर दोनच दिवसात तो गावामधून फरार झाला. त्यामुळे त्याच्यावरती संशय आणखीन वाढला. पोलिसांनी त्याचा मोबाईल नंबर ट्रॅकिंगवरती टाकला, परंतु त्यांनी जवळजवळ पाच ते सात सिम कार्ड वापरले होते. तो आपलं सारखं लोकेशन बदलत होता. पण अखेर त्याला कल्याणमधून पोलिसांनी ताब्यात घेतलं. सरपंचाचा मित्र असलेला siddharth sonawane याने सुदर्शन घुलेच्या मोबाईलवरती फोन करून सरपंचांच्या लोकेशनबद्दल माहिती दिली होती. हे कॉल रेकॉर्डमध्ये समोर आलंय.